तर मित्रांनो, समोरच अखंड महाराष्ट्राचं काली सोन्या 5050 24 कॅरेट गोल्ड असा असणारा सोन्या आणि बघा 26 जानेवारीसाठी सज्ज आहे. तर मित्रांनो, बावऱ्याला पण शांत केलंय बघा कसा एकदम शांत झाले. आता ओळख झाली माझी थोडी थोडी, पण बावऱ्याचा काही भरोसा नक्का. तर मित्रांनो, आपल्या जोकरबद्दल बोलावं तेवढं कमी. पुसेगाव हिंद केसरीला आपण गेलोच होतो आणि तिथे बघितलं होता जोकर 5050 गटपास झालेला, अजूनपर्यंत पाठीवरती निशाण आहे. पाय बघा कसं उचलून दिलेलं आहे, पूर्णपणे पाय उचलून दिलेला आहे. तर एकदम प्रॉपर दिसत आहे, ते हलतोय बघा पाय, बघा किती पाय उचलून ठेवलेला आहे, किती वेळ पाय उचलून ठेवलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज जाणार आहे आपण सोन्याच्या गोठ्यावरती. मित्रांनो, गोठ्यावरती तर जायचं आपलं प्रत्येकाकडे ठरलेलं आहे, पण अड्डे एवढे आहेत ना की आपल्याला टाईम नाही भेटत आणि तरी पण मॅनेज करतो. आणखी एक दोन गोट्यांचे व्हिडिओ शूट करून ठेवले आहेत, हळूहळू तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. तर आता आपण चाललोय सोन्याच्या गोठ्यावरती आणि तुम्हाला थोड्याच वेळापूर्वी समजलं देखील असेल की सोन्याची शर्यत जमली आहे. तर नक्कीच आता जाऊया, बघूया आणि जयदादांना विचारूया कशी शर्यत जमली. आणि जयदादा नाही भेटले तर आज आणखी कोण असतील त्यांना विचारू. तर नक्कीच मित्रांनो, जे कोण नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि जसा बॅनर म्हणजे मित्रांनो पडला ना तसं सर्वात अगोदर आपण दाखवला. तर नक्कीच, आणि आधी पण एक बॅनर पडलेला सोन्याचा, पण सगळी सांगत होती, जयदादा पण बोलले की तो फेक बॅनर आहे, त्याच्यामुळे मी अपलोड नाही केला. आणि नेहमीच मी शहानिशा करून टाकत असतो, सबस्क्राईब करून ठेवा आणि अशीच भारी भारी कंटेंट तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटतो आता सरळ तुम्हाला गोठ्यावरती. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे सोनारपाड्याला आणि नक्कीच तुम्हाला दाखवतो सोनारपाड्याची संपूर्ण दावण. आपण नेहमी येत असतो आणि आता सोन्याची तब्येत पाणी कशी आहे ते पण आता आपण बघणार आहोत. तर चला दाखवतो. तर मित्रांनो, समोरच अखंड महाराष्ट्राचं काली सोन्या 5050 24 कॅरेट गोल्ड असा असणारा सोन्या आणि बघा 26 जानेवारीसाठी सज्ज आहे. नक्कीच आपण जेव्हा जेव्हा येतो तेव्हा नजर बघा सोन्याची, एकदम देखणा असा नंदी आणि बघावं तेवढं कमी. मित्रांनो, इथे आल्याच्या नंतर ना जे माझे 2 तास तर असेच जातात बघून बघूनच सोन्याला, कारण का बघा ना लुकच एकदम भारी वाटतंय. आणि नक्कीच संपूर्ण दावणीचा कॅप्टन आहे सोन्या 5050. त्याच्यानंतर घडवण्याचं काम करणार आहे बावऱ्याला. बावऱ्या बघा कसा अग्रेसिव्ह आहे. तर मित्रांनो बघू शकता सोन्या इथे पाणी पितोय. आताच थोड्याच वेळापूर्वी ना डाल खाल्ली, म्हणजे 14 प्रकारच्या डाली आहेत ना ते मिक्स करून देतात. आणि बघा सोन्या नक्कीच सोन्यासारखा दिसणारा नंदी सोन्या. आणि मित्रांनो बघू शकता इकडे एक बादली ना संपूर्ण पाणी पिलेलं आहे सोन्याने. तर आता आणखी थोडीशी म्हणजे अर्धी बादली भरून पाणी टाकायचं आहे.
ड्रामावर नेला असता काही
तर मित्रांनो, बावऱ्याला पण शांत केले बघा, कसा एकदम शांत झाले. आता वलक झाली माझी थोडी थोडी, पण बावऱ्याचा काही भरोसा ना, कधी पण येऊन अंगावर पलटवार करू शकतो बावऱ्या, कारण का मस्ती जाम आहे बावऱ्याबद्दल पण बोलावं तेवढं कमी. बावऱ्या पण आता मस्त टॉपच्या शर्यती करताय आणि नक्कीच मोठ्या मोठ्या बिंजोड करताना आपल्याला थोड्याच दिवसानंतर दिसणार आहे. तर नक्कीच बघू शकता आता एवढा दावणीला मस्त एकदम शांत झाले. आता नवीन माणूस आला ना का अग्रेसिव्ह होतं, पण जसा चोरला ना कसं शांत होतं बावऱ्या. बघा आता कसा शांत झाले. तर नेक्स्ट मेंबर आहे आपला जोकर 5050. तर चला जोकर 5050 बद्दल तुम्हाला थोडंफार सांगतो. तर मित्रांनो, जोकर एक नवीन वासरू दावणीला आला आहे आणि नक्की जोकरबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, एकदम सुंदर आणि शांत स्वभावाचा जोकर आहे तुमच्यासमोर. नक्कीच ओपनच्या मैदानात गटपास केला होता सुंदरसोबत आणि त्याच्यानंतर गुड्डी रतन म्हात्रे मॅगी यांचा मॅगी बैल होता ना, त्यांच्याबरोबरच वडगाव येथे जो मैदान झालं होतं ना, तिथे पण गुलालाचा मानकरी ठरलेला. 5 ते 6 आदातच्या मैदानामध्ये फरकाने गटपास देखील झाला होता. तर मित्रांनो, आपल्या जोकरबद्दल बोलावं तेवढं कमी. पुसेगाव हिंद केसरीला आपण गेलोच होतो आणि तिथे बघितलं होता जोकर 5050 गटपास झालेला. अजूनपर्यंत पाठीवरती निशाण आहे बघा जोकरच्या. आणि नक्कीच जेव्हा सेमीफायनलला गाडी उतरली होती अड्ड्यामध्ये आणि तेव्हा नक्कीच दुसरा क्रमांक आला होता, कारण का गाडीच्या आपला जो गाडीचा चाक आहे ना त्याचा रबर निघाला होता, म्हणजे छकड्याचा चाक आहे त्याचा रबर निघाला होता, त्याच्यामुळे आपल्याला गाडी 2 नंबरला बघायला भेटलेली. तर नक्कीच रबर निघाला नसता तर पुसेगाव हिंद केसरीला नक्कीच आपला गुलालाचा मानकरी ठरला असता जोकर 5050. नक्कीच राहुलदादा गोरे यांचा जोकर 5050 आज जयदादांच्या दावणीला आहे आणि खूप सारं नाव करेल जयदादांचं तसेच राहुलदादा गोरे यांचं. तर नक्कीच बघू शकता अत्यंत शांत स्वभावाचा आहे नंदी हा. आता सध्या खातोय तरी पण बघा एकदम शांत आहे. नक्कीच मित्रांनो, जोकर बघू शकता, जोकर 5050 एक शांत स्वभावाचा आणि समोरच बघा एकदम गटपास केलेल्याचं निशाण आहे आणि शांत स्वभावाचा आपला नंदी आहे. बघा सोन्याला आता टाप घातलेले आहे ते सोन्याला आणि नक्कीच बघा भाऊ आपला व्हिडिओ बनवतोय, फोटो काढतोय. समोरच बघू शकता मित्रांनो, सोन्यासोबत फोटो काढायसाठी आलेले आहेत आणि नक्कीच सोन्यासोबत हा आनंदाचा क्षण साजरा करताना आपले भाऊ देखील आहेत. बघा सोन्यासोबत फोटो काढतात. या साईडला पण आपले भाऊ होते, आणखी भाऊ आलेले आहेत आणि खूप लांबून लांबून सोन्याला बघण्यासाठी येतात.
ते चाळीसगाववरून आले सोन्यासाठी.
ओके, 40 गावावरून आले बघा भाऊ सोन्यासाठी, सोन्याला बघण्यासाठी.
चाळीसगाववरून आले सोन्यासाठी.
तर नक्कीच मित्रांनो, सोन्याला बघण्यासाठी आपला भाऊ आले.
नमस्कार.
नमस्कार भाऊ, काय नाव?
नमस्कार. राहुल पाटील.
कुठून आलेत आपण?
मी चाळीसगाववरून आलो दादा.
काय सांगशील, आज सोन्याच्या दावणीवर आला, प्रत्यक्ष सोन्याला बघतोय, कसं वाटतंय तुला?
खूप दिवसापासून मनात एक इच्छा होती की माझ्याही दावणीला 2-3 बैल आहेत, मी पण बैल आणलेला आहे.
असं.
आता परवाच्या दिवशी 26 जानेवारीला पण पळवणार आहे. आणि खूप दिवसापासून मनात इच्छा होती की आपण बी मुंबईला जाऊन सोन्यासोबत फोटो काढू, सोन्याला बघू. बैलगाडा शर्यतीत मी पण खूप म्हणजे बऱ्याच दिवसापासून आहे. आमचं म्हणजे परिवार सगळं शेतकरी परिवार असून आम्हीही शर्यतींमध्ये खूप असतो.
ओके.
एक इच्छा होती सोन्याला भेटायची, बघायची, ती आज पूर्ण झाली.
नक्की दादा, कसं वाटलं सोन्याला बघून? काय आवडलं तुम्हाला सोन्यामध्ये?
आज खूप म्हणजे प्रसन्न झालो आणि असा बैल मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात कधीच बघितलेला नव्हता.
काय बोलाल देखणार बद्दल त्याच्या?
सोन्या हा सोन्या आहे, सोन्यासारखा दुसरा नाही आहे.
बरोबर.
सोन्या हा सोन्यासारखा आहे, त्याच्याबद्दल बोलूच शकत नाही आपण.
आणि नक्कीच दादा, सोन्यासारखा सोन्या आहे आणि सोनारपाड्या गावाला लाभलेला हा सोन्या आहे. काय सांगाल सोनारपाडच्या लोकांबद्दल? कारण का इथे आल्याच्या नंतर आपल्याला जो मानपान दिला जातो, नक्कीच कोण नसताना पण तुम्हाला टाप बीप टाकून फोटो काढण्यासाठी
नक्कीच. जसे आता मी इथं आलो, जरी आपले दादांनी जयेश पाटील ते नसताना सुद्धा आम्हाला बैलाला टाप बांधून फोटो काढून सगळं काही व्यवस्थित बोलणं झालं आणि सगळ्यांना मान पान देऊन, म्हणजे असं नाही की तुम्ही एवढं लांबून आले आणि थांबा बा इकडे तिकडे, डायरेक्ट बैलाजवळ जाऊन सगळं काही व्यवस्थित मानपान दिला आणि खूप प्रेमापोटी बोलले सगळेजण आपल्याशी.
बरोबर दादा, नक्कीच सोनारपाड्याची सोन्यासारखी माणसं आपल्याला बघायला भेटतात.
हो नक्कीच, तुम्ही या नक्की आणि एकदा सोन्यासोबत फोटो घ्या आणि एकदा नक्कीच बैलाला भेट द्या.
धन्यवाद धन्यवाद. नक्कीच मित्रांनो, सोनारपाड्याचा सोन्या बघू शकता कसा एकदम देखना रुपयाचा नंदी आणि बोलावं तेवढं कमी.
सोन्या.
नक्कीच मित्रांनो, बघा आता सोन्या कसा एकदम शांत आहे. टाप टाकले म्हणून जवळ जाऊन देत आहे, नाहीतर आपल्याला जाऊन, नाहीतर आपण जाऊन जाऊन <laughs> गेलोच नसतो.
हो टाप टाकले, मी त्याला घाबरतो मग. घाबरतो ना, मी त्याला घाबरतो मग.
तर मित्रांनो, आताच सोन्याने माती घेतलेली इथनं खालनं, चेहऱ्यावरती तोंडावरती बघू शकता, म्हणून समोर साईडला आपल्याला माखलेलं दिसतं थोडासा. तर मित्रांनो, सोन्याला चालवलंय आतमध्ये आणि बघा कसा एकदम रुबाबामध्ये चालले, राजासारखा एकदम.
चला मित्रांनो, नक्कीच सोन्याला बघा. आता आपण गोठ्यामध्ये घेऊन आले, आता वेळ झाले आणि आता वेळ आली त्याला गोठ्यामध्ये असते आणि सोन्याला
3 नाही 2 नंबर.
नक्कीच मित्रांनो, समोरच बघू शकता जोकर 50-50, दावणीला शांत असणारा जोकर नक्कीच अड्ड्यामध्ये एकदम धुमाकूळ घालताना आपल्याला बघायला भेटतो. बघा मित्रांनो, वाडा टाकतोय आता उसाचा आणि नक्कीच जाता आता आपण सोन्याला बघतोय. सोन्या पायाची गाठ आणखी पण अजून आपल्याला दिसते बघा या साईडनं. आणि नक्कीच आणखी जो डावा पाय ना तो पण उचलून धरते थोडा थोडा, म्हणजे बऱ्यापैकी रिकवर झालाय पण पाय तर अजून उचलून धरतोय.
मित्रांनो, आणि तसंच आपण बघितलं दावण आणि 26 जानेवारी झाला आणि
इकडे बघा कसा जोकर शांत झाले एकदम. नक्कीच दावणीला शांत असणारा जोकर अड्ड्यामध्ये धुमाकूळ घालताना आपल्याला बघतोच. राहुलदादा गोरे यांचा हा जोकर आणि नक्कीच जयदादांच्या दावणीला आहे. जयदादांचं नाव देखील मोठं करण्याचा प्रयत्न जोकरचा. नक्कीच मोठा सोन्याच्या सोबत जो नंदी असतो, ज्या दावणीला असतो, 50-50 ब्रँडच्या जो दावणीला नंदी येतो तो नक्कीच नाव करतो. आणि मित्रांनो नक्कीच या साईडला आपल्याला बघायला भेटायचा छोटा मानक्या, त्याला घाटावरती पाठवलं आहे ट्रेनिंगसाठी. तर छोटा मानक्या पण लवकर येणार आहे आणि जॉन्ट्या पण येणार आहे लवकरात लवकर. तर आता घाटावरती पण बऱ्याचशा शर्यती होतात, त्याच्यामुळे आपण जॉन्ट्याला बघत नाही, लवकरच आपल्याला जॉन्ट्या पण बघायला भेटणार आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता, पाय थोडासा ना उचलून धरतं बघा, अजून पण उचलते. हे बघा वरच्याच साईडला आहे, उचलून दिलेला पाय. जर तुम्ही एकदम प्रॉपर नीट बघितलं ना तर तुम्हाला समजेल आता उजेरात आलाय, थोडा थोडासा उचलून दिलेला आहे पाय. तरी पण मित्रांनो बैलाचा वॉर्मअप वगैरे चालू ठेवावा लागतो आणि नक्कीच वॉर्मअप तसेच पोहणी आणि शर्यती देखील म्हणजे फेरे वगैरे चालू ठेवावे लागतात. आता बरेच दिवसानंतर अड्ड्यामध्ये येणार आहे तर शर्यती करायचे. समोरच्या साईडला बघू शकता पाय बघा कसा उचलून दिलेला आहे, पूर्णपणे पाय उचलून दिलेला आहे. जर एकदम प्रॉपर दिसत असेल, हलतोय बघा पाय, बघा किती पाय उचलून ठेवलेला आहे, किती वेळ पाय उचलून ठेवलेला आहे. तर त्याच्यामुळेच मित्रांनो आता हळूहळू रिकवर होत आहे आणि रिकव्हरी आपल्याला लवकरात लवकर बघायला भेटेल. आणि नक्कीच सोन्यासारखा नंदी. आता जाता जाता आपण सोन्याला बघतोय, बावऱ्याला बघतोय. बावऱ्या आता खाताना शांत झाल्या, नाही तर नुसता उड्या मारत होता. तर चला भेटूया आता 26 जानेवारीला सरळ अड्ड्यामध्ये सोन्याला. तर नक्कीच मित्रांनो जयेशदादांना भेटायला आलेलो, पण जयेशदादा काय भेटले नाही. तर आपण शूट केलं सोन्याचं आणि नक्कीच सोन्याची ही शर्यत आहे ना तर आपल्याला बघायला भेटेल. सोन्या 50-50 आणि त्याच्याच गळ्यात पळणार आहे सर्जा कोपर खेरणेवाल्यांचा, त्याच्याच विरुद्ध असणाऱ्या मोन्याबाई तसेच पाखऱ्या. तर नक्कीच ही प्रेक्षणीय लढत आहे आणि सर्वांना बघायला यायचं आहे. आपल्याला अड्डा माहीतच असेल, नसेल माहीत तर मी व्हिडिओ टाकले आहे, व्हिडिओमध्ये जा, लोकेशन वगैरे संपूर्ण टाकलेली आहे. तर 26 तारखेला सावली मैदान देसाईवरती यायचं सर्वांना आणि ही शर्यतीचा आनंद घ्यायचा. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आणखी एक भारीवाल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.